मैं और कर्म योग के मर्म बतावे। श्री कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, अजर अमर है परमतत्व यो। काया के सुख दुख समझावे। श्री कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, सखा सारथी शरणागत के सदा प्रीतपाल हरे। श्री कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल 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 हरे। श्री गोपाल कृष्ण महाराज की जय। दंडवत हो। महानुभाव शिदोरे आश्रम निपाणी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून आलेला हा आश्रम, जिल्हा अमरावती, तालुका अचलपूर, गाव काकडा, श्री क्षेत्र काटे शुक्लम बाबा संस्थान ट्रस्टच्या वतीने नामाचे 10 ठाय नवरात्र निमित्त या ठिकाणी आपण ऐकत आहोत.
नामाने वेद निर्माण होतो मित्रांनो. नामाने राजाला वेद झाला, नामाने दुराचारी लोकांनाही वेद होतो, राजालाच होतो असं नाही, साधारण व्यक्तीलाही वेद होतो. सप्तदुर्व्यसन आचरण्या व्यक्तीला सुद्धा वेद होतो. राजकीय क्षेत्रामध्ये मंत्री, संत्री, उप अध्यक्ष यांना पण वेद होतो. नाम वेद मनुष्य मात्र होतो. प्रत्येक मनुष्याला वेद निर्माण होतो. माता राजाला वेद झाला तर विद्वानांना वेद होत नसेल. जो विद्वान पंडित आहे, 18 पुराण, 6 शास्त्र, 4 वेदाचा जाणते, यांना वेद होत नसेल ना, यांना सुद्धा वेद होतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं नाम जर पैल ब्रह्मांडी कोणी उच्चारला, तिथं सुद्धा स्वामीच्या नामाचा वेद होणार आहे. इतकं नामामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा वेद दडलेला आहे. आणि वेद म्हणजे आवडी, आवडी म्हणजे सवडी. सवड आहे म्हणून तर तुम्ही या ठिकाणी आवड लागली म्हणून तर तुम्ही या ठिकाणी एकत्रित जमला आहात. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयामध्ये धर्म असतो, फक्त गवत बाजूला करावं लागतं आणि त्याला पाणी द्यावं लागतं, ते बी वाढायला लागतं, ते रोपटं वाढायला लागतं, मोठं व्हायला लागतं, मग त्याला फलोरा येतो, फुल येतं आणि मग त्याला फळ येतं. तोच तर खरा आपल्याला मोक्ष पाहिजे मित्रांनो. आपल्या हृदयामध्ये दडलेला धर्म जागृत करा मित्रांनो. गवत बाजूला करा, कचरा बाजूला करा आणि ते रोपट वाढवा. मोक्षाचं रोपट प्रत्येकाच्या हृदयामध्ये उगत असतं. ते वेदापासून सुरुवात होतं. वेधोनी बोधिती का बोधोनी वेधिती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. कटक म्हणजे देवगिरी. देवगिरीला मी गाय घेण्यासाठी, तो राजा गाय दान देत होता आणि म्हणून मला गाय दान घेण्यासाठी मी तिथं गेलो होतो. आणि मग गेल्यानंतर उशीर झाला म्हणून मी सामकोसाकडे आलो. मी सामकोसाला विचारलं, मावशीला विचारलं, आपला नागदेव कुठे आहे? आणि मग नागदेव कुठे आहे तर सांगितलं की ते इथं आहे, हिरळीला आहे, काजळ्याला आहे.
आणि हिवरळीला पोहोचला तर तू भेटलास. मला स्वामींना भेटायचंय, लवकर भेटायचंय, मला स्वामींना भेटल्या वगैरे मला जेवायचं नाही, पाणी प्यायचं नाही. अरे रात्री निघालास, अरे बघ ना तुझ्या पायात काटे मोडले, अरे सगळे काटेरी कपडे फाटले, हो फाटू दे, पण मला आधी स्वामींना भेटायचंय. सूट नाही मित्रांनो, लखुदेव वासांना सूट नाहीये. कधी स्वामींकडे जाईल आणि कधी नाही अशी इच्छा निर्माण झालेली आहे. हो खरंय, ठीक आहे, काही हरकत नाही, आपण स्वामींना भेटू, पण काय करू, स्वामींना भेटण्यासाठी चांगले पदार्थ बाजारातून घेऊन येऊ. पाहिलं, त्याला काय माहिती कसं भेटतात कसं नाही. लखुमी आला त्या ठिकाणी, लखुदेव बासांना तो त्या ठिकाणी बाजारात घेऊन गेला आणि चांगल्या प्रकारे विडा, अवसर, पानं, फुलं त्या ठिकाणी घेऊन आलेला आहे. आपणही देवाला फुलं हार आणतो की नाही? तुमच्याला विडा देवाला व्हायचा पंगत आहे तर आपण करतो की नाही? तर कसं पाहिजे? व्यवस्थित पाहिजे. व्यवस्थित असलं तर देव सुद्धा प्रसन्न होतो ना. तुम्हाला नाही पाहिजे का व्यवस्थित? तुम्हाला नाही वाटत का आपण चांगले कपडे घालावं, चांगलं सगळं असावं? कसं वाटतं ना आपल्याला? आणि देवाने स्पष्ट सांगितलं, एक एक फूल वाहिजे. पण देवाला हार नको, देवाला रिकाम्या हाताने कसं भेटतंय? मग हार घ्यायला तुमच्याकडे काहीच नसेल तर देवाने सांगितलं पत्रम पुष्पम फलम तोयम, एक पान तरी आण माझ्यासाठी, कुठलंही तोडून आण, मी प्रसन्न होऊन जाईल. आणि मग लखुदेवास पोहोचला, बाजारात पोहोचला, नागदेवाचार्य सोबत आला, विडा हातामध्ये घेतलेला आहे आणि हिवरळी म्हणजे जालना या ठिकाणी हिवरळीला स्वामी बसलेले असे, सगळे भक्तजन समोर बसलेले आहेत. लखुदेव वास बघत आहे आणि स्वामी गुण सांगितलेले आहेत, स्वामी असे, स्वामी तसे, स्वामी दिसायला चांगले, स्वामी बोलायला चांगले, सुंदर आहेत. आणि मग त्या ठिकाणी लखुमिया गुण आठवतो स्वामीचे आणि स्वामी दिसले, स्वामी दिसले की त्या ठिकाणी असं त्या ठिकाणी त्याला वाटायला लागलेलं आहे, हे स्वामी आहेत, सगळे लोक बसलेले आहेत, भक्तजन बसलेले आहेत, सरळ चालले ते. स्वामींना भेटायचे, वेद निर्माण झालेला आहे, आवडी निर्माण झालेली आहे, कोणाला बघत नाहीत ते, सरळ सरळ स्वामीकडे येतात. स्वामींकडे भेटायचं आहे म्हणून तो विडा हातात घेतलेला आहे आणि स्वामींना येऊन भेटत आहे. पण स्वामी म्हणतात, अरे इकडनं या, इकडनं या, लोक आहेत तिकडनं, भक्त आहे तिकडनं. माणूस जेव्हा आपण आपल्या कामात असतो ना तेव्हा आपल्या तंद्रीमध्ये असतो, धावपळीत असतो, तो विचार करत नाही कोणाचा. आपल्याला जे करायचं ना ते करायचं असतं. आणि म्हणून बघा ना तुम्ही, ज्यांची कोणाची क्रिया असते ना ते धावपळ करत असतं. करतो की नाही? तो आवडीपूर्वक करत असतो. एखाद्याला एका बाबाला भेटायचं असेल तर बाबाला भेटण्यासाठी तो धावपळत जात असतो. तसं तो लखुमिया लखुदेवबास धावपळ करत त्या ठिकाणी आलेला आहे. विडा हातात आहे, स्वामी बसलेले आहेत आणि बास सरळ चाललेला आहे. स्वामी म्हणतात, ऐसे या, इकडनं या, या इकडनं या. आणि मग आले आणि मग कसा विडा द्यायचा एवढं माहिती नाही, हात थरथर कापायला लागलेले आहे. तुमचे बघा एखादी विधी असेल ना, तुम्हाला जर त्या ठिकाणी हे झालेलं असेल तर हात थरथर कापायला लागतो तुमचा. तुम्ही गंध लावत असाल बाबाला किंवा देवाला तर तुम्हाला कोणाला लावा हेच कळत नाही. बाबाला लावू आधी का देवाला लावू आधी का काय करू आधी काहीच कळत नाही. नेमकं विडा आधी देऊ का हार हातात घालू का आधी गंध लावू का संकल्प आधी सोडू, काहीच कळत नाही. तो संकल्प स्वतः स्वतः पाणी पितो. मोठं घेतलं म्हणे मी, अरे नाही तसं नाही, असं कर, नाही नाही तसं नाही, दंड घालू का हे करू का ते करू, काहीच कळत नाही. का बरं? एक आनंद असतो माणसाला, तो वेद असतो माणसाला, एक तो वेगळाच तुम्हाला सांगतो तो प्रकार आहे. तशा प्रकारे लखुमिया लखुदेवास त्या ठिकाणी स्वामीकडे येतोय आणि विडा द्यायचा प्रयत्न करतोय. स्वामी म्हणतात, थांबा थांबा, काही करू नका नागदेया, अरे याचे पानं व्यवस्थित लाव, विडा व्यवस्थित कर आणि आता याचा विडा दे. आणि विडा दिला स्वामी. बसा, बसले, स्वामींकडे बघतच राहिले, बघतच राहिले. आणि मग लखुदेव बास म्हणतात, स्वामी आपण कृपेचे गुरु, नागदेव आचार्याला तुम्ही सत्वव्यसनातून बाहेर काढला, काय स्वामी सुंदर आहे. बस स्वामीकडे एक सारखं बघत राहत आहे, एक सारखं बघत आहे. त्याला कोणतंच काहीच माहिती नाही, अन्य संप्रदायाचा माणूस, ब्राह्मण माणूस, पण तो पण स्वामींना वेधला. बघा तुम्ही, उपदेशी येतात असं नाही, जे उपदेशी नाही ते सुद्धा येऊ शकतात, फक्त स्वामींचं नाव त्यांच्या कानावर पडलं पाहिजे. तो श्री चक्रधर, ते पण लोक यायला लागतील. जर.